हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. हा व्हिडिओ मी महाशिवरात्रीच्या दिवशी बनवलेला आहे. आम्ही महाशिवरात्री कशी साजरी केली हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्या दिवशी आम्ही सकाळी घरातील प्राथमिक कामं आटपून नंतर साफसफाई वगैरे केली, लादी झाडू वगैरे आणि बाकीचं डस्टिंग वगैरे सगळं झाल्यानंतर आहोंनी देवपूजा केली. आमच्याकडे शक्यतो बऱ्याच वेळा आहोच देवपूजा करतात, मी कधीतरीच देवपूजा करत असते, नाहीतर तेच देवपूजा करतात. आज महाशिवरात्री होती आणि माझ्याकडे रुद्राक्षाची एक माळ आहे, त्याचंसुद्धा आम्ही पूजन केलं आणि शंकराची एक पिंड आहे, त्याला बेलपत्र आणि बेलफळ वाहिलं आणि महादेवाला किंवा शंकराला सफेद फुलं आवडतात, त्यामुळे बऱ्यापैकी मी सफेद फुलंच आज देवाला वाहिलेली आहेत. आणि ही पूजा पाहू शकता तुम्ही. पूजा पाहिल्यानंतर एकदम प्रसन्न असं वाटतं आणि अशी पूजा झाल्यानंतर घरातसुद्धा प्रसन्न वातावरण राहतं. पूजा झाल्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतर मी बाहेर रांगोळी काढली. नेहमी मी छोटी रांगोळी काढते, पण असं काही सणवार असेल किंवा असा काही महत्त्वाचा दिवस असेल तर जरा मोठी रांगोळी काढते. रांगोळी काढली, त्यानंतर उंबरठ्याची पूजासुद्धा केली आणि आपण या पद्धतीने जर असं रांगोळी काढली आणि पूजा वगैरे केली तर घरात एकदम पॉझिटिव्हिटी येते आणि खूप छान असं वाटतं, मनालासुद्धा वाटतं आणि घरालासुद्धा अगदी छान वाटतं. त्यामुळे उंबरठ्याची आणि चौकटीची अशी पूजा केली आणि मी अगरबत्ती लावून घेतली. सध्या माझ्याकडे तुळस नाही आहे. आमच्याकडे सध्या सोसायटीमध्ये रिकन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, त्यामुळे ग्रिल वगैरे काढलेले आहेत, त्यामुळे आत्ता माझ्याकडे तुळस नाही, पण मी बाकीची पूजा एकदम छान अशी करून घेतली. त्यानंतर माझ्याकडे शिवलीलामृताचा 11वा अध्याय आहे, त्याचं एक छोटंसं पुस्तक आहे, ते मी वाचलं आणि आम्ही सर्वांनीच देवाचं दर्शन वगैरे घेतलं, नैवेद्य वगैरे दाखवला. त्यानंतर आता फराळासाठी काय बनवायचं, तर मी इथे कुकरमध्ये रताळं आणि बटाटे उघडं ठेवले. विचार केला की बटाट्याची भाजी बनवूया किंवा मग बटाटे आणि रताळे असे सुद्धा दुधासोबत खाता येतील. आणि त्यासोबतच मी इन्स्टंटवाले साबुवडेसुद्धा बनवले होते आणि या साबुवड्यांची रेसिपी मी ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि त्यासोबत एक खोबऱ्याची चटणीसुद्धा बनवली होती आणि रताळं, दूध आणि या पद्धतीचा इन्स्टंटवाला साबुवडा असा आमचा फराळ झाला. आणि त्यानंतर आमच्या जवळच अगदी आमच्या बिल्डिंगच्या अपोजिट साईडला शंकराचं मंदिर आहे, पण सकाळपासूनच तिथे खूप सारी गर्दी होती. मग आम्ही विचार केला की दुपारी चहानंतर वगैरे 4-5 वाजता आपण मंदिरात जाऊया. तोपर्यंत उद्या सकाळी उपवास सोडण्यासाठी छोले बनवायचे म्हणून मी ठरवलं की आता छोले भिजत ठेवूया. यासाठी मी पाणी गरम करत ठेवलं आणि माझ्याकडे हे खूप जुने छोले होते, त्यामुळे त्याला शिजायला थोडा वेळ लागतो. त्यामुळे मी आत्ताच हे भिजत ठेवणार आहे, म्हणजे अगदी छान भिजतील आणि मग ते छान शिजतीलसुद्धा. तर थोड्याशा कोमट पाण्यामध्ये मी हे छान भिजत ठेवले आणि रात्री मी हे उकडूनसुद्धा ठेवणार आहे, म्हणजे मग सकाळी स्वयंपाकासाठी घाई व्हायला नको. तर इथे पाहू शकता तुम्ही, आमच्या बिल्डिंगच्या अगदी अपोजिट साईडला हे मंदिर आहे आणि आत्तासुद्धा तिकडे खूप सारी गर्दी आहे आणि थोडंसं ट्रॅफिकसुद्धा जाम झालेलं आहे आणि ऊन पण खूप आहे. म्हणून मग आम्ही 7:30ला आरती होणार होती त्यावेळेस तिकडे दर्शनासाठी जायचं ठरवलं. तर ही माझी बाकीची कामं होतच होती. आज मिस्टरांना हाफडेसुद्धा होता, त्यामुळे ते बाहेर गेले आणि बाहेरून त्यांनी भाजी घेऊन आले. आणि घरातून कोण बाहेर जाणार म्हटलं तर जुई त्यांच्या मागे लागून जाते आणि तीसुद्धा त्यांच्यासोबत गेली आणि तिला जे काही हवं होतं ते सुद्धा घेऊन आली. इथे मला नॉर्मलच भाज्या वगैरे घ्यायच्या होत्या, थोडा कढीपत्ता वगैरे सलाडसाठी किंवा मग फ्रूट्स वगैरे पण घ्यायचे होते. तर हे बाहेर पण गेले आणि किसान कनेक्टमधून पण त्यांनी थोडीफार भाजी वगैरे आणली. आणि आता 4-4:30 वाजले होते आणि जुईला आता नारळ पाणी प्यायचं होतं. तिला सांगितलं की दूध प्यायचं आहे, पण तिला काय माहीत आता नारळ पाणीच प्यायचं होतं. तर ह्यांनी छान अशा फ्रेश भाज्या त्यांना भेटल्या. इथे आमच्या सोसायटीच्या बाहेर एक भाजीवाला आहे, त्याच्याकडे पण अगदी छान फ्रेश भाज्या भेटतात. तिथून पण त्यांनी काही भाज्या आणल्या आणि किसान कनेक्टमधून पण थोड्या भाज्या आणल्या. आणि जुईसोबत गेली होती त्यामुळे जुईला जे काही हवं होतं ते सुद्धा ती घेऊन आली. आणि ती इथे हरभऱ्याचे घाटेसुद्धा पप्पांना तिने सांगितलं की मला हे घ्यायचं आहे आणि तव्यावरती भाजूनसुद्धा मला हे खायचं आहे आणि नारळाचं पाणी मला आत्ताच काढून द्या म्हणून ती मागेसुद्धा लागली होती. आणि आमच्या जुईचं असं असतं की आपण जर काही काम करत असू तर तीसुद्धा आपल्याला मदत करायला तयार होते. तिने मला सांगितलं, मम्मा मी पण तुला मदत करते, तुझा आज उपवास आहे ना, मग तू थकायला नको आणि तू फक्त ह्या भाज्या धुवून घे, नाहीतर मी तुला भाज्या धुवायलासुद्धा मदत करते. मग मी तिला सांगितलं की नाही नको, तू फक्त इथं हे व्यवस्थित ठेव आणि शांत बस. जे काही भाज्या धुण्यासारख्या होत्या त्या मी धुवून घेतल्या आणि जी काही फळं पण धुवायची होती ती मी धुतली आणि तिला सांगितलं तू फक्त हे व्यवस्थित ठेवायला मला मदत कर आणि 7 वाजता आपल्याला देवबाप्पाला पण जायचं आहे, त्यामुळे तू पण फ्रेश राहा, तू पण जास्त त्रास घेऊ नको. तिने इथे मला हे फ्रूट्स वगैरे अरेंज करायला मदत केली आणि बाकीच्या ज्या थैल्या वगैरे होत्या त्यासुद्धा एका जागी व्यवस्थित ठेवायला मदत केली. आणि तिचं हे सर्व काम झालं तोपर्यंत आहोंना चहा प्यायचा होता. ते बोलले छान कडक असा चहा बनव. तर मग मी इथे चहा बनवायला घेतला.
आणि या पद्धतीच्या ज्या गोळ्या असतात म्हणजे मसाल्याच्या गोळ्या, यामध्ये मी गवती चहा, अद्रक आणि वेलची वगैरे सर्व एकत्र करून असं याला फ्रीज करून ठेवलेलं आहे. ते टाकून मी इथे चहा बनवला आणि यांना थोडासा कडकच चहा हवा होता म्हणून थोडीशी चायपत्ती जास्त टाकून असा स्पेशल असा चहा बनवून घेतला आणि आमचा चहा वगैरे झाला. त्यानंतर सगळे फ्रूट्स वगैरे व्यवस्थित अरेंज करून ठेवले आणि जुईला दूध वगैरे दिलं. जुई दूध पिऊन सोसायटीमध्ये खेळायला गेली. तोपर्यंत 7 वाजले होते आणि आम्हीसुद्धा रेडी झालो. रेडी झाल्यानंतर माझ्या मोठ्या मुलीने आमचे फोटो काढले आणि त्यानंतर आम्ही देवदर्शनासाठी चाललो. जुई ऑलरेडी खाली गेली होती आणि ती तिच्या फ्रेंडसोबत खेळत होती. माझ्या मोठ्या मुलीचे क्लासेस चालू झालेले आहेत आणि ती दुपारी जेव्हा क्लासवरून येत होती तेव्हाच ती देवदर्शन घेऊन आली होती. त्यामुळे आता आम्ही तिघेजणच जाणार होतो. तर इथे जुई कुठे दिसत नव्हती. मग तिच्या पप्पांनी तिला पाहिलं की ती तिच्या फ्रेंडसोबत खेळत होती. तिला सांगितलं आपल्याला देवबाप्पाला जायचं आहे आणि मग तीसुद्धा आमच्यासोबत आली. अगदी 2 मिनटावरती हे मंदिर आहे आमच्या घरापासून आणि तिकडे आत्तासुद्धा खूप मोठी लाईन लागली होती, इथे पाहू शकता तुम्ही. आणि अगदी सकाळपासूनच इथं खूप मोठी लाईन होती आणि माझ्या मुलींनासुद्धा असं उपवास करायला किंवा देवाचं असं सगळं करायला, आरत्या वगैरे हे सर्व खूप आवडतं आणि घरातसुद्धा आम्ही हे सर्व करतो, त्यामुळे त्यांच्यावरती आपोआपच हे सर्व संस्कार होतात. तर आमच्या जवळचं जे हे मंदिर आहे इथे जवळजवळ सर्वच देव आहेत. त्यामध्ये साईबाबा, दुर्गामाता, गणपती, नवग्रह आणि मारुतीचं मंदिर आहे, शनी मंदिर, हे सर्व एकाच ठिकाणी आहे. शिवाय महादेवाचं सुद्धा आहे. त्यामुळे बरेच जण इथेच येतात, कारण एकदा एका मंदिरात आलं की सर्व देवांचं दर्शन होतं. लाईनमध्ये उभं राहून आम्ही इथे अगदी छान असं दर्शन घेतलं आणि एका देवाला आल्यानंतर बाकी सर्व देवाचं पण दर्शन इथे होऊन जातं आणि त्यामुळे आम्ही शक्यतो याच मंदिरात येतो. तर सकाळपासून मला थोडंसं बरं वाटत नव्हतं, पण देवदर्शन झाल्यानंतर अगदी छान वाटायला लागलं. आणि इथे प्रसादासाठी खिचडी होती आणि त्याचबरोबर बटाट्याचा चिवडासुद्धा होता. ते मी शूट करू शकले नाही, पण तरी पण मी ठरवलं की ह्या छोट्या छोट्या क्लिप्स घेऊन हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडणार असतील तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हर हर महादेव.